आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, एकच मिशन.
कर्जत तालुक्यातील मराठा समाजाने फसव्या आरक्षणाविरोधी पुन्हा एकत्र येत सरकारचा निषेध व्यक्त केला. बारसकर महाराज यांच्या वक्तव्याचा निषेध करत सर्व मराठा समाज याने आम्ही एकत्र आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत असे सर्वांनी ठणकावून सांगितले. सर्व महाराष्ट्रभर मराठा समाज अनेक वर्षांपासून आरक्षण संदर्भात अनेक मोर्चे काढत होता. त्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन सरकारने 10% आरक्षण देण्याची घोषणा केली होती. परंतु मराठा समाज महाराष्ट्र राज्यात 34% असताना 17% आरक्षण मिळायला हवे असल्यानं दिलेले 10% आरक्षण आम्हाला मान्य नाही, यासाठी आम्ही एकत्र आलो असल्याचे कर्जत येथील मोर्चेकरी यांनी सांगितले.
मध्ये मोर्चे निघत आहेत. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज एकत्र झालेला असताना मग त्याची कुठेतरी दखल घेऊन विद्यमान सरकारने गायकवाड आयोग नेमला आणि मराठा हा मागासवर्गीय आहे किंवा नाही आहे त्या संदर्भातला सर्वेसाठी तो जो आयोग नेमला, त्या आयोगावरती सगळ्यात पहिले आमची शंका होती की हा आयोगच चुकीचा आहे. त्याच्यामध्ये जे अनेक प्रश्न होते मराठा समाजाच्या संदर्भामध्ये, तुम्ही मराठा कुणबी आहात की कुणबी मराठा आहात, म्हणजे कुणाच्याही जातीच्या दाखल्यावरती एक तर हिंदू मराठा असू शकतो, हिंदू कुणबी असू शकतो, हिंदू आगरी असू शकतो, हिंदू कोळी असू शकतो, हिंदू साळी असू शकतो, पण मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा आगरी, मराठा साळी, मराठा भंडारी अशा प्रकारची कुठलीही जात त्या दाखल्यावरती नसते. आणि हा मुळात गोंधळ.
Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडाव.